दरवर्षी फेब्रुवारी महिना सुरू झाला की क्रिकेट प्रेमींमध्ये सर्वप्रथम चर्चा रंगते ती इंडियन प्रीमियर लीगची. मग IPLमधील खेळाडू, मुंबईचा संघ कसा असेल, अष्टपैलू खेळाडू कोणत्या संघात जाणार, अशा एक ना अनेक चर्चा क्रिकेट प्रेमींमध्ये सुरू असतात. मात्र मुंबईतील क्रिकेट प्रेमींचा सूर मुंबई इंडियन्सच्या संघाचा कर्णधार बदलल्यापासून बदललाय. त्यानुसार IPLच्या 16व्या पर्वासाठी मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदी रोहित शर्माऐवजी अष्टपैलू हार्दिक पंड्याची निवड करण्यात आली आहे. खरं तर ज्या दिवशी मुंबईचा कर्णधार बदलल्याची बातमी समोर आली तेव्हापासून क्रिकेट प्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली होती. कारण मुंबई इंडियन्सच्या संघाकडून रोहित ऐवजी हार्दिकची का निवड केली याचं स्पष्टीकरण देण्यात आलं नव्हतं. अखेर बऱ्याच काळानंतर संघाचे मुख्य प्रशिक्षक मार्क बाउचर यांनी या प्रकरणावर उघडपणे भाष्य केलंय. तर पाहूयात काय म्हणाले मार्क बाउचर. गुजरात टायटन्सचे 2 वर्ष कर्णधार पद भूषवल्यानंतर हार्दिक पंड्या नोव्हेंबर 2023 मध्ये मुंबई इंडियन्समध्ये परतला. IPL 2024च्या मिनी लिलावाच्या अवघ्या 4 दिवस आधी मुंबई इंडियन्सचा नवा कर्णधार म्हणून त्याचं नाव जाहीर करण्यात आलं. त्यामुळे IPLच्या आगामी हंगामात मुंबई इंडियन्स संघ हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली खेळणार आहे. या निर्णयावर मोठ्या प्रमाणावर टीका झाली. घोषणेच्या तासाभरात फ्रँचायझीने जवळपास 4 लाख फॉलोअर्स सुद्धा गमावले. पण संघाकडून अचानक हार्दिक पांड्याबाबत निर्णय कसा घेण्यात आला याची कल्पना कोणालाच नव्हती. अखेर बऱ्याच काळानंतर संघाचे मुख्य प्रशिक्षक मार्क बाउचर यांनी या प्रकरणावर भाष्य केलं. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मार्क बाउचर म्हणाले, मला वाटते की हा निर्णय पूर्णपणे क्रिकेटशी संबंधित होता. हार्दिकला खेळाडू म्हणून परत येण्यासाठी आम्ही विंडो पिरियड पाहिला. माझ्यासाठी हा बदलाचा एक टप्पा आहे. भारतातील अनेक लोक हे समजू शकत नाहीत. लोक खूप भावनिक होतात. माझ्या मते हा फक्त क्रिकेटशी संबंधित निर्णय घेतला गेला. मला वाटते की यामुळे एक व्यक्ती आणि खेळाडू म्हणून रोहितमधील सर्वोत्तम कामगिरी समोर येईल. रोहितसोबत मला एक गोष्ट समजली, ती म्हणजे तो एक अद्भुत व्यक्ती आहे. तो बऱ्याच काळापासून कर्णधार आहे आणि त्याने मुंबई इंडियन्ससाठी खरोखरच चांगली कामगिरी केली आहे. तो खूप व्यस्त आहे. विशेष म्हणजे गेल्या काही मोसमात रोहितने फलंदाजीच्या माध्यमातून सर्वोत्तम कामगिरी केली नाही, पण एक कर्णधार म्हणून त्याने चांगली कामगिरी केली. तुम्हाला या निर्णयाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.